राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
निवडणूक राष्ट्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चिन्ह आणि झेंडा हा आम्हाला दिला आहे, त्याचा आम्ही या ठिकाणी आनंद व्यक्त करतोय. निवडणूक आयोगाने आमचं संख्याबळ लक्षात घेतलं, लोकप्रतिनिधीचं संख्याबळ, कार्यकर्ते, पदाधिकारी यांची संख्या जिथे जास्त ती संख्या आमच्याकडे जास्त असल्यामुळे आम्हाला या ठिकाणी ते सगळं बहाल केलेलं आहे, त्याबद्दल आम्ही निवडणूक आयोगाचे आभार मानतो. हा निर्णय घेत असताना या राज्याच्या विकासासाठी खरं तर काम करण्याची इच्छा सर्व आमदारांनी त्या ठिकाणी व्यक्त केली, कार्यकर्त्यांनी व्यक्त केली होती की या राज्याचा विकास जास्त झाला पाहिजे आणि हा विकास होत असताना तो निधी असतो किंवा विकास करायचा असेल तर सत्तेत जावं लागतं आणि म्हणून आज आपण या ठिकाणी हा निर्णय घेतला आणि हा निर्णय घेतल्यानंतर ज्या काही तांत्रिक बाबी त्या ठिकाणी तयार झाल्या त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आम्हाला मिळाला, त्याचा आनंद आम्ही या ठिकाणी व्यक्त केलेला आहे.